नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यूट्यूबवरती मित्रांनो जो गुगल ॲडसेन्स पिन जो पाठवला जातो तो केव्हा आपल्याला अप्लाय करता येतो आणि तो किती दिवसात आपल्या पत्त्यावरती येतो, त्यासोबतच मित्रांनो आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे जे यूट्यूबकडून येतात ते कोणत्या तारखेला जमतात याच्याबद्दल थोडीफार माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो, गुगल ॲडसेन्स पिन तुमच्या पत्त्यावरती केव्हा येतो तर तुमचं चॅनल मॉनिटाईज असणं गरजेचं आहे. गुगल ॲडसेन्स पिन येण्यासाठी जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि तुमच्या चॅनलवरती दहा डॉलर जमा झाल्याच्या नंतर तुम्हाला पिनसाठी ॲप्लाय करणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही गुगल ॲडसेन्स पिनसाठी ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी ॲप्लाय करता मित्रांनो, ॲप्लाय केल्याच्या नंतर एक ते एक आठवड्याच्या आतमध्ये मित्रांनो तुमच्या पत्त्यावरती तुमचं गुगल ॲडसेन्स पिन हे येऊन जातं. मित्रांनो, गावाकडे राहत तर काही दिवस लागू शकतात, एक दोन आठवडे लागू शकतात मित्रांनो. ते पिन आल्याच्या नंतर तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. ते ॲड्रेस व्हेरिफिकेशन कसं करायचं याच्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणारच आहेत. पण ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आता विषय येतो तो पेमेंटचा. मित्रांनो, यूट्यूबचं पेमेंट तुमच्या अकाउंटमध्ये घेण्यासाठी तुमचं बँक अकाउंट ॲडसेन्सला लिंक करणंसुद्धा गरजेचं आहे. आता लिंक केल्याच्या नंतर तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजेच तुमच्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये शंभर डॉलर होणं गरजेचं आहे. शंभर डॉलर झाल्याच्या नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये ॲडसेन्स अकाउंटमधून तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे ट्रान्सफर केले जातात. आता हे कधी केले जातात तर ते पैसे एकवीस महिन्याची जी एकवीस तारीख आहे, म्हणजेच तुम्हाला एक्झाम्पलसाठी सांगतो मित्रांनो, गेल्या महिन्यात एप्रिलच्या तीस तारखेपर्यंत तुमचे शंभर डॉलर कंप्लीट झाले. आता त्या तीस तारखेपासून मित्रांनो हा मेचा जो महिना येणार आहे, मेच्या एकवीस तारखेला तुम्हाला एप्रिलचा पेमेंट मेमध्ये मिळणार आहे. म्हणजेच महिन्याच्या एकवीस तारखेला हा यूट्यूबकडून पेमेंट रिलीज केला जातो मित्रांनो. एकवीसला गुगल ॲडसेन्समार्फत तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जातो, पण बँकेवरती आहे मित्रांनो तुमच्या अकाउंटमध्ये एक ते दोन दिवसात येणं, आठवड्यामध्ये येणं, कोणती बँक तुम्हाला दिली पाहिजे याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. माझा जो पेमेंट आहे मित्रांनो गुगल ॲडसेन्स करून एकवीस तारखेला पाठवला जातो आणि बावीस तारखेला संध्याकाळी किंवा तेवीस तारखेला सकाळ सकाळी माझ्या अकाउंटमध्ये पैसे हे जमा होतात. त्याचे प्रूफ्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. चॅनलवरती मी दाखवत असतो कधी कधी आणि तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये माहिती पाहणार. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.